गुंतलेले मनवेडे तुझ्यासवे भाग तेवीस. सामान्य माणसाची कथा. ना श्रीमंत बिझनेस टायकून, ना श्रीमंत घमेंडी बिगडा बेटा, ना ॲरोगंट लेडी, ना ती गरीब गाय त्रासिक शोषिक. तीही सामान्य आणि तोही सामान्य. कशी वाटते कथा नक्कीच सांगा, तुमच्या आमच्या जवळची. आज सकाळीच वेदीला काही न खाता डॉक्टरांनी आत घेतलं होतं. तिचे सर्वे सर्व रिपोर्ट चेक करत डॉक्टर आपल्या असिस्टंटना सूचना देत होते. मीही आजूबाजूलाच होतो. मला सर्व ऐकू येत होतं. आज प्रकाश माझा मित्र सकाळीच हजर झाला होता. बाबाही लवकरच आले होते. सगळे माझ्या अगदी जवळ बसले होते. वेदीसाठी माझ्यासोबत तेही प्रार्थना करत होते. अजून ऑपरेशनला वेळ होता. जसं डॉक्टर म्हणाले, मिस्टर वेदांग, ऑपरेशन सुरू होईल, या फॉर्मवर सही करा, तसं माझं हृदय धडधडायला लागलं. खिशाचा पेन काढून मला सही करायलाही हात थरथर करत होते. प्रकाशने मला धीर दिला. फॉर्म वाचून मी सिग्नेचर केली आणि डॉक्टर पुढच्या कामाला लागले. मग मात्र एकच धावपळ सुरू झाली. किती वेळ लागेल माहीत नव्हतं. जीव घाबरलेला. जास्त टेन्शनमुळे मला जडजड वाटू लागलं. मी बाकावर बसताच मला अचानक झोप येऊ लागली. मी डोळे बंद केले. एखाद्या तासाने मला जाग आली. जरा बरं वाटलं होतं. मी स्वतःला विसरून गेलो होतो जणू. पण माझंही शरीर मला जाणीव देत होतं. स्वतःकडेही लक्ष दे सांगत होतं. प्रकाशने खाली जाऊन माझ्यासाठी चहा आणि बिस्किट आणला होता. तेच आमचं एकमेव एनर्जी ड्रिंक होतं. बाबा कधीचे येराझाऱ्या घालत होते. आत्या डोळ्यात पाणी आणून बसल्या होत्या एका बाजूला. दोन अडीच तास होऊनही काही बातमी नव्हती. ऑपरेशन थिएटरचा लाईट पेटत होता. मी आता ती लाईट कधी बंद होईल याची वाट पाहत होतो. चार तास झाले तरी डॉक्टर बाहेर येत नव्हते. अजून कसे नाही आले डॉक्टर? मनात अनेक विचार दाटी करू लागले होते. विचारांनी घेरलं होतं. कंठातून आवंढाही गिळला जात नव्हता. डोळ्यात पाणी जमा झालं. जीव घशात येणे म्हणजे नक्की काय हे मला तेव्हा कळलं होतं. मी स्वतःला कणखर बनवायचा आणि सावरण्याचा खूप प्रयत्न करत होतो. पण जेव्हा आपली व्यक्ती आजारी असते तेव्हा आपल्याला काय होतं हे फक्त आपल्यालाच ठाऊक असतं. स्वतःला थोडं सावरत मी आता बाबांबरोबर येराझाऱ्या घालू लागलो होतो. आत्यांना मध्येच रडू नका, वेदी लवकरच चांगली होईल असं सांगत होतो. त्याचबरोबर माझ्या मनालाही तेच समजावत होतो की वेदीला काही होणार नाही, वेदी लवकरच चांगली होईल.
सहा तास झाले तसं मी थरथर करू लागलो होतो. मला हृदयात वेगळीच धडधड जाणवत होती. माझा मित्र प्रकाश माझ्या जवळ आला. वेदांग, खाली बस. तो तिथे देवाचा फोटो आहे, दोन मिनटं तिथे बघ. तुला फोटो काही देणार नाही, पण तुझी श्रद्धा तुला देऊ शकते. मी लगेच वेड्यासारखं फोटोकडे धावलो. हात जोडले. आता कंठ जास्त दुखू लागला होता. बोलताही येत नव्हतं. मनातच म्हणालो, माहीत आहे तुला मला काय पाहिजे. माझ्या वेदीला सुखरूप ह्या ऑपरेशनमधून बाहेर काढ. तिला ताकद दे. बघणाऱ्यांना मी वेडाच वाटलो असेल, पण पण मला माझी परिस्थिती माहीत होती. कोण काय बोलेल यापेक्षा असं काही व्हावं, माझी वेदी सगळ्यातून व्यवस्थित पार व्हावी, ही एकच भावना माझ्या मनात त्यावेळी येत होती. गुंतणं इतकं सोपं नसतं. आपल्या कल्पनेपेक्षा जास्त त्रास देतं ते. मला त्याचा अनुभव आला होता. आपल्याला सहज सहवास मिळतो, सवय होते. समोरचा आपल्या मनासारखा वागतोय, तो आपला आदर करतोय, त्याचं वावरणं, त्याचं बोलणं, त्याचं सुगंध, त्याचं वलय आणि त्याचं अस्तित्व आणि त्याचं सर्व आपल्या मनात घर करून राहते आणि आपल्याला त्याची भनकसुद्धा नसते. ही त्याची गुंतवणूक असते. जेव्हा अशी व्यक्ती अचानक आपल्यापासून वेगळी होईल की काय ही भीती मनात येते, ती माणसाला आतून पोखरते, हवालदिल करते. आपण आपल्या जगण्याला अर्थ न देता त्याच्या असण्याला अर्थ देतो, त्याच्या अस्तित्वाला महत्त्व देतो. हे गुंतणं इतकं सहज नसतं. हा समोरच्याचा नफा असतो की त्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही. शरीराचा एक महत्त्वाचा पार्ट नसल्यावर माणूस कसा लुळा होतो, तसं मन त्यांच्या विरहात लुळं होऊन जातं. हृदय त्यांच्याजवळ असण्यासाठी धडपडतं. बुद्धी प्रत्येक गोष्ट आपण त्या व्यक्तीसाठी योग्य असेल तीच करावी असं ठणकावून सांगत असते. आपण स्वतःला विसरून फक्त एकच विचार करत असतो. मीही असाच गुंतलो होतो. अर्थात मला त्याचा अजिबात पश्चाताप नव्हता, कारण ही वेदीची इतक्या वर्षींची गुंतवणूक होती. सहज एखाद्या माणसाचा लळा लागत नाही, त्यासाठी त्यानेही आपल्याला तेवढं दिलेलं असतं. फेऱ्या मारता मारता पाय दुखून आले होते. आता एक एक मिनिटाचा अवधी मला खूप मोठा वाटत होता. अजून कसा वेळ जात नाही? एकच तास झाला होता, पण विचाराने मी खूप थकलो होतो. कधी येते वेदी बाहेर असं झालं होतं. मी आता खरा परिस्थितीपुढे हार न मानणारा मी अगतिक झालो होतो. काय करू म्हणजे वेदी माझी व्यवस्थित होईल? ऑपरेशन कसं झालं असेल? अजून डॉक्टर बाहेर का येत नाहीत? आता धीर सुटायला लागला होता.
परत घड्याळात बघितलं तर साडेपाचच तास होत होते. मित्राकडून ऐकलं होतं कधी कधी ऑपरेशनला सहा सहा तास लागतात, म्हणून मनाला समजावत होतो, अजून सहा तास झाले नाहीये, तोपर्यंत खचून जायचं नाही. अजूनही आशा सोडून चालणार नाही. नाही जाणार सोडून ती मला अशी. आता सारखे डोळे फक्त ओटीच्या बाहेरच्या लाईटवर होते. इतक्यात ती बंद झाली. डॉक्टर बाहेर येणार. मी धावतच भान हरपून तिकडे झेपावलो होतो. बाबांनी पुढे येऊन मला धरलं. प्रकाशने मला खांद्यावर थोपटलं. हातात हात घालून त्याने मला पकडून ठेवलं. कामावरून पण एक दोन जण आले होते माझ्यासाठी. त्यांनीही धीर दिला. डॉक्टर बाहेर आले. त्यांनी हसत सांगितलं, ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, फक्त आता तुम्हाला ती शुद्धीत येईपर्यंत वाट पाहावी लागणार. डॉक्टरांच्या पाया पडलो मी, कारण या क्षणी ते मला देवदूत दिसले, ज्यांनी माझ्या वेदीला वाचवलं होतं. मिस्टर परब, मी माझी ड्युटी केली आहे, बाकी सर्व तुमची प्रार्थना कामी आली, डॉक्टर म्हणाले आणि निघून गेले. मनात आनंद झाला. मोठ्या संकटातून आज मी पार झालो होतो. वेदी आता नक्कीच लवकर उठेल, मला खात्री होती. मी बाबांना मिठी मारली. आत्याला जवळ घेतलं. आत्या, वेदीचं ऑपरेशन चांगलं झालं, मी खुश होत सांगितलं. तीही खुश झाली. कधी एकदा तिला बघतोय असं झालं होतं. एवढ्यात तरी आम्हाला तिला भेटता येणार नव्हतं. डॉक्टरांना रिक्वेस्ट करून फक्त लांबून बघायला देण्यास सांगितले. दोघा जणांना बघायची परमिशन दिली डॉक्टरांनी. मी आणि आत्या गेलो बघायला. पण तिला बघून पायाखालची जमीनच सरकली. सगळीकडे नळ्या होत्या. डोक्याचे केस काढलेले होते. डोक्याला बँडेज. बघून तिला हृदय चरफडलं. वेदीला या सगळ्यातून का जायला लागतंय असं मन आक्रंदलं. पण ऑपरेशन चांगलं झालंय, ती माझ्या आयुष्यात आहे हेच खूप होतं. आत्याने माझा हात पकडला. जावई बापू, माझी पोरगी कशी दिसते बघा ना. मी स्वतः धक्क्यात होतो तिला बघून. तरीही मी आत्याला धीर द्यायचा प्रयत्न करत होतो. आत्या, आत्ताच एवढं ऑपरेशन झालंय ना, आपली वेदी सुखरूप आहे ना, हेच आपल्यासाठी खूप आहे. ती लवकर बरी होईल. चल, आपल्याला सगळ्यांना सांगायला पाहिजे. तिलाही समजावत होतो, सोबत माझ्या मनालाही समजावत होतो. तिला धरून घेऊन आलो. आज तिला मी बाबांसोबत घरी पाठवलं, कारण आल्या दिवसापासून ती वेदीसोबत होती. तिलाही थोड्या आरामाची गरज होती. बाबांपेक्षा ती मोठी होती.
आता मी सर्व मित्रांनाही घरी पाठवलं. प्रकाश सांगत होता मी थांबतो, पण मी त्याला घरी जायला सांगितलं, कारण आता मोठं ओझं डोक्यावरून उतरल्यासारखं वाटत होतं. वेदी व्यवस्थित होती, ऑपरेशन व्यवस्थित झालं होतं. प्रकाश थोडा वेळ थांबलाच आणि मला खालून जेवण आणून दिलं. नंतरच तो गेला. मी त्याचे मनापासून आभार मानले, कारण तो माझ्यासाठी खंबीरपणे उभा राहिला होता. आईही तिकडे देव पाण्यात ठेवून बसली असणार, पण मुलांमुळे तिला यायला मिळालं नव्हतं. देवाचे आभार मानले. मगाशी ज्या फोटोला नमस्कार केला तिकडे बघितलं आणि पुन्हा तिकडे जाऊन नमस्कार केला. केवढा धीर वाटला होता मला. माझी श्रद्धा होती त्याच्यावर आणि आज संकटातून पार केलं होतं वेदीला आणि मलाही. कथा कशी वाटते सांगत जावा, मलाही बरं वाटेल. नुसतं वाचून ऐकून जाऊ नका. तुमची आमची सामान्य माणसाची कथा, ना बिलेनियर ना मिलेनियर, ना गरीब ना घमेंडी ना रूढ. कशी वाटली कथा नक्कीच सांगा कमेंट करून. धन्यवाद.